विधानसभा निवडणुकीचं वारं जसजसं जोरात व्हायला लागलंय तसतसं राजकीय पक्ष आणि पुढाऱ्यांच्या अंगात संचारायला सुरुवात झाली आहे. उमेदवारीसाठी इच्छुक आणि त्यांचे समर्थक तयारीला लागले. महाविकास आघाडीतील जागा वाटप निश्चित झालेलं नसतानाच अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसलाच उमेदवारी मिळावी आणि ती प्रवीण ठाकूर यांनाच मिळावी यासाठी काँग्रेसकडून लॉबिंग सुरू झालंय. त्याकरता अलिबाग काँग्रेसने कंबर कसल्याचं पाहायला मिळतंय. अलिबागमधील काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आज मुंबईत प्रदेशाध्यक्ष nana patole यांची भेट घेऊन याबाबत निवेदन दिलंय. मागील महिन्यात अलिबागमध्ये झालेल्या काँग्रेसच्या सभेत कार्यकर्त्यांनी एकमुखी प्रवीण ठाकूर यांच्या नावाला संमती देऊन तसा ठरावच केला. कोकण पदवीधरसाठी देखील प्रवीण ठाकूर इच्छुक होते, पण ती उमेदवारी आघाडीतून रमेश कीर यांना देण्यात आली. त्यामुळे येथील काँग्रेस कार्यकर्ते नाराज होते. आता विधानसभेची उमेदवारी तरी काँग्रेसलाच मिळावी असा आग्रह कार्यकर्त्यांचा आहे. लोकसभा निवडणुकीत राज्यात मिळालेल्या अनपेक्षित यशानंतर काँग्रेसचा हुरूप वाढलाय. त्यामुळं राज्यातील अनेक जागांसाठी काँग्रेसने आग्रह धरलाय. मात्र महाविकास आघाडीतील जागा वाटपात काय ठरतं यावरच उमेदवारी कुणाला मिळणार हे अवलंबून असणार आहे. अलिबागमधील आघाडीतील प्रमुख दावेदार असलेल्या शेकापमध्ये उमेदवारीवरून कुरघोड्या सुरू असतानाच काँग्रेसच्या मागणीमुळे नवा पेच निर्माण होण्याची शक्यता आहे.